लज्जास्पद असं हे वर्तन घडलेलं आहे आणि त्या कुटुंबावरती, त्या एका अल्पसंख्याक कुटुंबावरती फार मोठा प्रसंग ओढवलेला आहे. त्या कुटुंबाच्या प्रत्येक सुखदुःखात म्हणजे ते आमचे करजगीचे आमचे उपाध्यक्ष, हे सगळेजण आम्ही, आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्ही सर्वजण त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सामील आहोत आणि आरोपीला सगळ्यात जास्त शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा व्हावी अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आणि फास्टट्रॅक कोर्टामधून तिची सगळा खटला चालण्यात यावा आणि त्यानंतर त्या आरोपीची चौकशी होऊन त्याची सगळं त्याचं मेडिकल वगैरे लवकरात लवकर करून या अतिशय कमी वेळामध्ये त्याला फाशी शिक्षा द्यावी अशी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही मागणी करतो आणि त्या मुलीला न्याय मिळावा. उद्या त्या संदर्भात उद्या जत बंद सर्व धर्म सभेनं सर्वांनी बंदचं आयोजन केलं आहे. तरी 2 वाजता सर्व आपल्या जत शहरामधील किंवा तालुक्यामधील सर्व लोकांनी आपापले व्यवहार बंद ठेवून उद्याच्या बंदला मोठा पाठिंबा द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.